पीक विमा संदर्भात पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना भरपाई देण्यास विलंब करत असल्याची बातमी Saam TVनं दाखवली होती. हाच मुद्दा आज विधानसभेत सुद्धा गाजलेला आहे. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना भरपाई देण्यास विलंब होत असल्याचा दावा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार Rajesh Tope यांनी केला. तसंच दोषींवर कारवाई कधी करणार असा सवाल सुद्धा टोपेंनी कृषी मंत्र्यांना विचारलाय. यावर कारणं शोधून दोषींवर लवकरच कारवाई करू असं आश्वासन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सभागृहात दिलंय.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या पैशाला काही व्याज नाही का? शेतकऱ्याला पैशाला काही मोल नाही का? त्याला वेळेवर पैसे मिळू नाहीत का? ते मिळाले पाहिजे आणि त्यामुळं 5-6 महिने लेट दिलं जातं. अध्यक्ष महोदय, त्या संबंधी काय केलं जाणार, ती माझी पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय.
आपण स्पेसिफिक कुठं लेट झालं हे जर सांगितलं त्या बाबतीत स्पेसिफिक जर जिथं जिथं लेट झालं, आपण जालन्यात सांगितलं जिथं लेट झालंय त्याचे कारण शोधून जर त्याच्यात पीक विमा कंपनी दोषी असतील तर त्यांच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल.